मकर संक्रांती म्हणजे निसर्गात आणि जीवनशैलीत होणाऱ्या नव्या बदलाचं प्रतीक आहे. यंदा 2026मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी मकर संक्रांत साजरी होते. मकर संक्रांती म्हणजे देवांचा दिवस, कारण याच दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. शास्त्रानुसार उत्तरायण हा देवाचा दिवस तर दक्षिणायन ही देवाची रात्र समजली जाते. त्यामुळे मकर संक्रांती ही जणू देवाची सकाळ असते. म्हणून तर या दिवशी केलेले धार्मिक विधी अधिक महत्त्वाचे मानले जातात. महाभारत काळापासून मकर संक्रांतीचे पर्व म्हणजे पवित्र दिवस मानला जातो. चला तर याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. महाभारताच्या युद्धात कौरवांच्या बाजूने लढताना भीष्म पितामह अर्जुनाच्या बाणांनी गंभीर जखमी झाले आणि बाणाच्या शय्येवर विराजमान झाले होते. भीष्म पितामह यांनी आपला मृत्यू रोखून धरला होता आणि त्याला खास कारण होते. ते वाट पाहत होते एक विशिष्ट दिवसाची आणि तो दिवस होता मकर संक्रांती. भीष्म पितामह यांना मकर संक्रांतीच्या दिवशीच देहत्याग करायचा होता. दरम्यान ते मृत्यूशय्येवर असताना सर्व पांडव आणि द्रौपदी भीष्म पितामहांना भेटायला गेले. तेव्हा भीष्म पितामह पांडवांना धर्म, अधर्म आणि राजकारणाबद्दल उपदेश करत होते. त्यावेळी द्रौपदीने भीष्म पितामहांना विचारले, आपण धर्म आणि ज्ञानाच्या इतक्या गोष्टी सांगत आहात, पण जेव्हा भर सभेत माझे वस्त्रहरण होत होते तेव्हा आपण गप्प का होतात? आपण धर्म जाणता, मग माझी मदत का केली नाही? यावर भीष्म पितामह म्हणाले, हा प्रश्न एक दिवस मला विचारला जाणार हे मला माहीत होते. ज्या दिवशी तुझ्यावर अधर्म होत होता त्यावेळी मी दुर्योधनाचे अन्न खात होतो. मी चुकीच्या लोकांच्या संगतीत अडकलो होतो. दुर्योधनाने अन्न पाप कर्मातून मिळवलेले होते. अशा दूषित अन्नामुळे आणि चुकीच्या संगतीमुळे मी दुर्योधनाच्या अधीन झालो होतो. म्हणूनच त्या दिवशी मी तुझी मदत करू शकलो नाही. बाणाच्या शय्येवर पडले असताना भीष्म पितामह उत्तरायण होण्याची वाट पाहत होते आणि त्यांनी मकर संक्रांतीच्या दिवशीच आपला देहत्याग केला. मकर संक्रांतीच्या दिवशीच गंगामाता भगीरथांच्या मागे मागे चालत कपिल मुनींच्या आश्रमातून पुढे जाऊन सागराला मिळाली अशी मान्यता आहे. तसेच या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्यास मोक्षप्राप्ती होते असेही मानले जाते. म्हणूनच महाभारत काळात भीष्म पितामह यांनी देहत्यागासाठी मकर संक्रांती हा दिवस निवडला होता. धर्मशास्त्रानुसार मनुष्याला मानवदेह मिळाल्यानंतरही जर तो मोक्षप्राप्तीसाठी प्रयत्न करत नसेल तर असे जीवन जगणे व्यर्थ मानले जाते. धन, संपत्ती आणि भौतिक सुख हे फक्त त्या जन्मापुरते साथ देतात, परंतु धर्म, अध्यात्म आणि पुण्य मनुष्याला मोक्ष देऊन जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त करतात. मोक्षप्राप्तीसाठी उत्तरायण काळ अत्यंत श्रेष्ठ मानला जातो. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हापासून उत्तरायण सुरू होते आणि यालाच मकर संक्रांती म्हणतात.
या पवित्र वेळेची वाट भीष्म पितामहांनी बाणाच्या शय्येवर पडून पाहिली होती. त्यांनी उत्तरायण सुरू होईपर्यंत देहत्याग केला नाही. यावरूनच मकर संक्रांती आणि उत्तरायण सूर्याचे विशेष आध्यात्मिक महत्त्व स्पष्ट होते. ब्रह्मज्ञान प्राप्त केलेला योगी जर उत्तरायण काळात म्हणजेच सूर्य उत्तरायणात असताना दिवसा शुक्ल पक्षात देहत्याग करतो, तर तो ब्रह्माला प्राप्त होतो. वैदिक काळात उत्तरायणाला देवयान असे म्हणत, तर दक्षिणायनाला पितृयान म्हटले जात असे. म्हणूनच उत्तरायण, मकर संक्रांती याचे महत्त्व पुराणासह महाभारत काळातही दिसून येते.